ओके मित्रांनो, केंद्राध्यक्ष आणि त्यांचे सहाय्यक अधिकारी यांना निवडणूकच्या दिवशी जे रेकॉर्ड तयार करायचे असतं त्या रेकॉर्ड संबंधी सर्व व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत, आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. हे व्हिडिओ आपल्याला पाहायचे असेल तर यूट्यूबच्या सर्च बॉक्समध्ये आपण @beasmartteachers ही स्पेलिंग स्पेस न देता टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला हे सर्व व्हिडिओ मोबाईलवर दिसणार आहेत. हे सर्व व्हिडिओ पहा. याच्यात आपण प्रत्येक विषयी दैनंदिनी कशी भरायची, नोंदवल्या मतांचा हिशोब, सर्व पाकिटं कशा पद्धतीने भरायची याची डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली. ओके, त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण tender votes म्हणजे प्रदत्त मतदान कशा पद्धतीने करायचं, ते काय असतं आणि त्याची सर्व फॉर्मॅलिटी जी आहे ती आपण पाहणार आहोत. ओके, याला दुबार मतदान असंही म्हणतात. तर सर्वात अगोदर प्रदत्त मतदान म्हणजे काय? तर मित्रांनो, एखादी व्यक्ती आपल्या बूथवर आली मतदान करण्यासाठी, त्यानंतर त्यांना कळाले की त्यांच्या नावावर कोणी दुसऱ्याच व्यक्ती मतदान करून गेलेला आहे. सदर व्यक्ती आल्यानंतर त्यांचे मतदान झालेलं आहे असं आपण जेव्हा त्यांना सांगतो आणि त्यांनी सांगितले की मी अजून मतदान केलेलं नाही, अशा वेळेस सदर जे व्यक्ती असतात त्यांच्या मतदानाचा अधिकार आपल्याला डावलता येत नाही. जर कधी त्यांनी खरंच मतदान केलं नसेल आणि त्यांच्या जागेवर कोणी दुसरं व्यक्ती मतदान करून गेलं असेल तर अशा व्यक्तीला आपल्याला मतदान करू द्यावं लागतं. मग ह्या मतदानाला आपण प्रदत्त मतदान असे म्हणतो, म्हणजे टेंडर वोट असे म्हणतो. ओके, मग याची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरविषयी आता आपण माहिती घेऊया. म्हणजे आपल्या बूथवर एखादी व्यक्ती मतदान करण्यासाठी आली आणि त्यांचे ऑलरेडी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने मतदान करून घेतलं असेल तर अशा वेळेस सदर व्यक्तीला केंद्राध्यक्षांकडे पाठवावं. केंद्राध्यक्षांनी त्यांची सखोल चौकशी करावी, त्यांना काही प्रश्न विचारावे, त्यांचे ID card check करावे आणि संक्षिप्त चौकशीनंतर असे आढळून आले की सदर व्यक्ती ही ज्या नावावर मतदान करायला आलेली ते बरोबर आहेत, त्यांच्या नावावर चुकीच्या व्यक्तीने मतदान केलेली, तर त्यांना मतदान करू द्यावं. अशा परिस्थितीत त्यांना मशीनवर मतदान करू द्यायचं नाही. ओके, त्यांच्यासाठी प्रत्येक बूथवर 20 मतपत्रिका देण्यात आलेल्या असतात. त्या मतपत्रिकेवर त्यांना मतदान करू द्यायचं असतं. त्या मतपत्रिकेपैकी अनुक्रमांकानुसार पहिल्या आलेल्या व्यक्तीला पहिला अनुक्रमांकाची मतपत्रिका द्यायची. दोन व्यक्ती आले असेल तर पहिल्या दोन अनुक्रमांक असलेल्या दोन मतपत्रिका एक एक व्यक्तीला द्यायचा. प्रदत्त मतपत्रिका देताना केंद्राध्यक्षांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की त्या प्रदत्त मतपत्रिकेच्या मागच्या बाजूला असे शिक्का मारला असला पाहिजे की प्रदत्त मतपत्रिका. अगर असा शिक्का नसेल तर त्यांनी म्हणजे केंद्राध्यक्षांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये आपण लिहायचे प्रदत्त मतपत्रिका आणि तिथं आपली सही करायची. ओके, त्यानंतर ही जी मतपत्रिका आहे ही मतदाराला देण्या अगोदर त्याची विशिष्ट प्रकारची घडी करायची आणि मतदान झाल्यानंतर त्याच विशिष्ट पद्धतीची घडी करून ती चिठ्ठी, ते मतदान पत्रिका परत घ्यायची. का तर जेव्हा तो मतदान करणार आहे त्यानंतर जेव्हा ती चिठ्ठी आपल्याला दिली, म्हणजे जी मतपत्रिका आपल्याला दिली, तेव्हा ते त्यांनी उघड दिली तर त्याचं मत जे असतं ती गोपनीयता राखली जाणार नाही, ते आपल्याला कळेल. म्हणून केंद्राध्यक्षांनी अगोदर आपल्याला दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ती घडी करायची. ती घडी केल्यानंतर मग सदर मतदाराला मतदान करण्यासाठी जे कक्ष आहे त्या कक्षामध्ये पाठवावं आणि सोबत आपल्याला हा जो एक ॲरो आहे त्या ॲरोचा जो शिक्का असणार तो त्यांना द्यायचा. त्यांनी त्या शिक्काद्वारे त्या प्रत मतपत्रिकेवर मत तिथं नोंदवायचं आणि केंद्राध्यक्षांनी ज्या पद्धतीने घडी केली होती त्याच पद्धतीने घडी करून ते मतपत्रिका त्यांना वापस करायची. ओके, आलं इथपर्यंत लक्षात? त्यानंतर केंद्राध्यक्ष यांनी नमुना 17 ब यामध्ये सदर जे मतदार आहे त्यांची पूर्ण नोंद घ्यावी. या नमुना 17 ब मध्ये सर्वात अगोदर इथं वरती आपल्याला लोकसभा विधानसभाचा आपल्याला क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर मतदान केंद्राचा क्रमांक आणि नाव लिहायचं आहे. ओके, त्यानंतर मतदार यादी भाग क्रमांक आपल्याला इथं नमूद करायचा आहे. मग त्यानंतर खाली जो टेबल दिलेला आहे त्या टेबलमध्ये आपल्या बूथवर प्रदत्त मतदान 2 किंवा 3 वेळेस झालं असेल तर त्यांची सर्व इथं यादी आपल्याला तयार करायची. ओके, सर्वात अगोदर एक मतदान आपल्या इथं झालं आहे असं आपण गृहीत धरू. त्या मतदाराचे नाव इथं लिहायचे. त्यानंतर जो मतदार आहे त्याच्या यादीमधला जो अनुक्रमांक आहे तो आपल्याला इथं नमूद करायचा आहे. अधिकारी क्रमांक 1 कडे ती यादी असेल तिथूनही पाहू शकतात किंवा त्यांच्याकडे सुद्धा असेल. ओके, त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये ज्या व्यक्तीने यापूर्वी या मतदाराच्या जागी मतदान केले आहे त्या मतदाराच्या नोंदवहीतील म्हणजे 17A मधील अनुक्रमांक तो सुद्धा इथं नमूद करायचा आहे. ओके, आणि शेवटच्या कॉलममध्ये सदर जो मतदार असेल ज्याने प्रदत्त मतदान केलेलं आहे त्याची सही किंवा अंगठा आपल्याला घ्यायचा आहे. थोडक्यात म्हणजे या फॉर्मवर जेवढी माहिती तेवढी माहिती आपल्याला इथं सबमिट करायची, ती सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. आणि सदर जो कागद आहे तो आपल्याला संविधानिक लिफाफे पाकिट क्रमांक 4 मध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. ओके, आणि त्यात 4 नंबरच्या पाकिटमध्ये वापरलेली जी प्रदत्त मतपत्रिका आहे ती पण तिथं ठेवायची आणि न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आपल्याला याच संविधानिक लिफाफेच्या 3 नंबरच्या पाकिटमध्ये इथं सीलबंद करून द्यायचे. ओके, इथपर्यंत आलं लक्षामध्ये. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, केंद्राध्यक्षाची दैनंदिनी, यात मुद्दा क्रमांक 16 यात आपल्याला तिथं विचारण्यात आलेलं आहे प्रदत्त मतांची संख्या. आपल्या बूथवर जेवढे प्रदत्त मतदान झालं असेल 1 किंवा 2 तेवढी संख्या इथे लिहायची. जर कधी तसं झालं नसेल तर आपण इथं निरंक लिहून मोकळं व्हायचं. ओके, आणि त्यानंतर नोंदवलेल्या मतांचा हिशोब केंद्राध्यक्ष जे फॉर्म भरणार आहेत नमुना 17 क त्या अंतर्गत इथं आपल्याला प्रदत्त मतपत्रिकांची संख्या विचारण्यात आलेली आहे, इथं 20 लिहायची. ओके, त्यानंतर खाली बघा 3 पॉईंट आहेत, त्यापैकी पहिला जो पॉईंट आहे अ, वापरण्यासाठी प्राप्त झालेल्या प्रदत्त मतपत्रिका, मग इथे लिहायचं आहे अनुक्रमांक म्हणजे एकूण किती 20, बरोबर. त्यानंतर पासून पर्यंत म्हणजे सर्वात अगोदरचे प्रदत्त मतपत्रिकेचा अनुक्रमांक इथे लिहायचा आहे, त्यानंतर सर्वात शेवटच्या प्रदत्त मतपत्रिकेचा अनुक्रमांक इथे लिहायचा आहे. त्यानंतर ब पॉईंट मतदारांना दिलेला, समजा एक मतदान झालं असेल तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रथम अनुक्रमांक असलेली मतपत्रिका त्यांना देणार आहे. मग इथे लिहायचं एकूण एक मतदान झालं म्हणून एक मतपत्रिका आपण दिली, त्याचा अनुक्रमांक 15501. ओके, आणि इथं डॅश करायचं परतमध्ये. त्यानंतर क नंबरचा पॉईंट, न वापरता परत केलेले प्रत मतपत्रिका. मग इथं काय लिहायचं, एकूण एक वापरली तर आपण इथं 19 परत केल्या, मग इथं 19 लिहायचं. आणि 15501 ही वापरलेली, मग ती सोडून 15502 पासून तर 15520 पर्यंत प्रत मतपत्रिका आपण न वापरता परत केलेले आहेत, हे इथं लिहायचं. ओके मित्रांनो, या पद्धतीने जर कधी आपल्या इथं मतदान झालं असेल प्रदत्त मतपत्रिकेअंतर्गत, तर त्यासाठी केंद्राध्यक्षांनी कशा पद्धतीने प्रोसिजर करायची मी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. अशाच पद्धतीने इतर व्हिडिओ आमचे आहेत, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, प्लेलिस्ट आपण तिथून पहा. त्यानंतर इतर व्हिडिओ आणखी येणार आहेत, उद्यासुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, नक्कीच आपल्याला तो व्हिडिओ मिळेल, त्याचा फायदा होईल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.